रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष तथा आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्र घरत यांनी न्हावे येथे मैथिली पाटील यांच्या वडिलांची व कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. मैथिली पाटीलच्या जाण्याने पनवेल उरण परिसरावर शोककळा पसरली आहे. अत्यंत अनपेक्षितपणे हा अपघात घडला आहे. त्यानंतर संपूर्ण देश दुःखात लोटला गेला आहे. अहमदाबादमध्ये मृतदेहांची ओळख पटवण्याचे काम सध्या सुरू आहे.
अतिशय तरुण मुलगी आणि अशी हुशार, आज न्हावा गावातून येऊन आपले एअर होस्टेस होते. मला पण अपघात झाल्यानंतर समजलं. तर हे फार दुःखाचा डोंगर नुसता त्यांच्या कुटुंबियांना, आई वडिलावर नाही तर संपूर्ण न्हावा गाव. आज पण न्हावा गावचे आमचे सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सगळे नेते मंडळी, सर्व पक्ष हजर आहेत. मग अख्खं गाव आणि हा परिसरच. काल तुम्ही पाहिला असेल तर अगदी पनवेल उरणच्या सगळ्यांच्या स्टेटसवर तिचे फोटो होते. तर अतिशय दुःखद घटना आहे, हृदयद्रावक अशी घटना आहे. कारण मी रोज इंटरनॅशनल, मी तुम्ही धरा का वर्षातून 7-8 वेळेला मी इंटरनॅशनलला असतो, सतत मी विमानात आहे, मी पाहतो, पण अशा प्रकारचा अपघात पाहिला नाही का टेक ऑफ झाल्या झाल्या पडलाय. टेक ऑफ होऊन वर जर गेला काय झालं तर आपण समजतो का त्याच्यात काय बिघाड झाला तर समजतो, ती संधी तरी मिळते. पण याच्यामध्ये जस्ट टेक ऑफ झाल्यामुळे एवढा फ्यूल होता आणि पडलंय त्या जिथं डॉक्टर्ससाठी रेसिडेन्स होतं किंवा हॉस्टेल होतं त्याच्यावर पडलं, म्हणजे संधी कोणाला त्याच्यामध्ये मिळाली नाही. आणि एक आपली विभागातील एक कन्या याच्यामध्ये गेली, त्यामुळे आम्ही सर्वच आपण पाहिलं सर्व आमदार खासदार येऊन गेले याच्यामध्ये, सर्वच आम्ही त्याच्यामध्ये आणि कुटुंबियांना तर हे गावावर आणि या विभागावरच शोका पसरलेले असं आहे.
तुम्ही संपर्क ठेवून आहात, मृतदेह कधी मिळेल वगैरे काय?
आणि आता त्याचं जे आहे की शेवटी त्यांनी फार प्रायोरिटीवर पंतप्रधान स्वतः उतरलेत, अमित शाह स्वतः गृहमंत्री होऊन गेलेत, गुजरातचे मुख्यमंत्री आहेत, आपले मुख्यमंत्री त्यांच्या संपर्कात आहेत. तर सर्व सरकारी यंत्रणा फार त्याच्यावर DNA taste होणं गरजेचं आहे. आई आणि मामा गेल्या, DNA टेस्टचा रिझल्ट त्याच्यामध्ये काय होईल, त्याच्यानंतर ती बॉडी दिली जाईल. कारण तुम्हाला माहिती आहे का मृतदेहांची अवस्था काय आहे. तर आता हे सारं क्रिटिकल आहे, DNA taste झाल्यानंतर ते मिळते आणि अशा आता लवकरात लवकर ती बॉडी मिळावी असा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी 100% सरकारी यंत्रणा फार अगदी सेंट्रल टू स्टेट लेवलच्या सर्व त्याच्यामध्ये आहेत आणि सर्व आपले महाराष्ट्रीय मुख्यमंत्री किंवा सर्व वरचे नेते संपर्कात आहेत.
उघडं तुम्ही लोक. अरे हा.